काना शब्द चार अक्षरी शब्द. आ स पा स आसपास. आ रा मा त आरामात. आ र पा र आरपार. आ रा ध ना आराधना. का ल प ट कालपट. का र भा र कारभार. खा ना व ळ खानावळ. खा म गा व खामगाव. गा व गा डा गावगाडा. घा टा व र घाटावर. चा ल ता ना चालताना. छा प खा ना छापखाना. छा या ता ई छायाताई. जा य फ ळ जायफळ. जा ग र ण जागरण. झा डा व र झाडावर. टा र झ न टार्झन. का ठा व र काठावर. डा क घ र डाकघर. ढा ल ग ज ढालगज. बा ना व र बाणावर. ता ल बा ज तालबाज. ता स भ र तासभर. था ट मा ट थाटमाट. दा ता व र दातावर. सा धा र न साधारण. रा धा बा ई राधाबाई. ना ग रा ज नागराज. पा व सा ळा पावसाळा. मा या जा ळ मायाजाळ. रा म फ ळ रामफळ. ला ल स र लालसर. शा न दा र शानदार. उ शा ता ई उषाताई. भा शा वा द भाषावाद. सा य क ल सायकल. हा ल चा ल हालचाल. गा ज रा चा गाजराचा. छा न छान छान छान. ह र णा र हरणार.